तर पहा, मस्त अशा आपल्या आषाढ स्पेशल कापण्या रेडी झालेल्या आहेत. मस्त अशा खुसखुशीत. हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आषाढ महिना चालू झाला आहे आणि विठुरायाच्या दिंड्या पण आपल्या निघालेल्या आहेत. आम्ही पण जाऊन आलो, तुम्ही पाहिलंच मागच्या ब्लॉगमध्ये. तर आता आपल्याला तळायचं आहे आखाड. आखाड तळायचं म्हणजे काय करायचं, तर आपल्याला अगदी जुना पदार्थ म्हणजे कापण्या. ह्या महिन्यात ना कापण्या केल्या जातात आणि त्या खाल्ल्या जातात, यालाच म्हणतात आखाड तळणं. आणि हा आखाड तळला की त्यानंतर म्हणजे ह्या दिवसात कसं थंडीचं वातावरण असतं, पावसाचं वातावरण असतं, पाणी नवीन आलेलं असतं, त्यामुळे पोटाला काय होतं, त्रास होत असतो. आणि जर असं जुन्या लोकांचं म्हणणं आहे की आखाड तळला की मग आपल्याला ते पोटाला जायचं, त्यासाठी हा आखाड तळला जातो.
नाही.
आता हा आखाड माझ्या सासूबाई पण तळायच्या आणि माझी आई पण तळायची. तर आता चला, माझी सासूबाई आणि आई ह्या मिक्स पिठाच्या कापण्या करायच्या, म्हणजे आपला अगदी जुन्या पदार्थ आहे, हा पारंपरिक पदार्थ आहे.
आणि
त्यामुळे आता आपण काय करू, आधी फक्त गव्हाच्या पिठाच्याच कापण्या करू आणि नंतर मग मिक्स पिठाच्या करू, म्हणजे बाजरीचं, गव्हाचं, त्यानंतर बेसन पीठ, थोडीशी असं सगळं काही मिक्स करून ते दळून त्याच्या कापण्या बनवल्या जातात.
तांदूळ
त्या कापण्या खायला इतक्या खुसखुशीत आणि खूप चवदार लागतात. तर चला आता आपण सध्या गव्हाच्या पिठाच्याच करूया.
या
पिठाच्या केल्यानंतर त्या पण मी तुम्हाला शेअर करेनच.
घेऊया.
आपलं काम सुरू करूया. तर पहा, आता इथे बबलूला लागलाय उद्योग, तो बसलाय टपाला बिळं पाडीत. चला, लाईट लावली, आता घेऊया आपले कापण्या करायला थोड्याशा. तर पहा, सगळ्यात आधी मी काय केलंय, गूळ घेतलाय. आता गूळ थोडासा आपण कापून घेऊ. तर आता गूळ मी घेतलायच आणि पाणी पण थोडंसं गरम व्हायला ठेवते. आपल्याला गूळ पाणी गरम होईपर्यंत आपला गूळ पण कापून होईल आणि त्यानंतर आपल्याला लगेच त्या याच्यामध्ये पाण्यामध्ये गूळ टाकता येईल. आपल्याला गूळ आहे ना थोडासा त्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे गरम पाण्यामध्ये, पाणी थंड करायचं आहे आणि मगच पीठ मळायचं आहे. तर चला आता गूळ कट करून घेऊया. मस्त असा बारीक गूळ कट करून घ्यायचा, म्हणजे काय होतं आपलं पटकन तो मेल्ट व्हायला होईल. असा गूळ कापून घेतला ना मग पटकन मेल्ट होतो पाण्यामध्ये आणि पटकन मग आपल्याला पीठ मळायला पण बरं.
तर पहा आता इथे एक मी वाटी घेतली आहे, त्या वाटीने आपण गूळ मोजून टाकणार आहेत आणि त्यानंतर पीठ पण आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. परंतु ज्यांना कुणाला गोड जास्त पाहिजे त्यांनी गूळ वाढवला तरी चालतो. आपलं पाणी पण गरम झालंय, आता हा गूळ यामध्ये घालून घेऊया. गूळ आपल्याला चांगला विरघळवायचा आहे, त्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. हे पहा आता हे पीठ मी त्याच वाटीने मोजून घेत आहे. हे पहा आता आपला गूळ पण सगळा काही विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे पीठ मी जवळजवळ 3 वाट्या घेणार आहे. हे पहा मस्त असं 3 वाट्या पीठ घेतलंय. अगदी अर्धी वाटीच्या कमी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. मी 2 चमचे 3 चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. बास झालं. अगदी थोडंसं आपल्याला याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं असतं. चिमूटभर मीठ घातल्याने काय होतं, आपल्या गोड पदार्थाची गोडी अजून वाढते. त्यासाठी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तर पहा आता आपल्याला याला लागणार आहे सुंठ, आणि मी नवीनच पाकिट आणले. आता सगळी सुंठ पावडर मी तयार करून ठेवते, म्हणजे कधी पण लागली आपल्याला तर लगेच घ्यायला. चला आता याची मस्त अशी बारीक पावडर करून घेऊया. पहा मस्त अशी बारीक सुंठ पावडर तयार करून घेतली मी इथे. तर चला आता एका प्लेटमध्ये ही सुंठ पावडर मी काढून ठेवते. नंतर एक बरणी छोटीशी स्वच्छ करून आपण तिच्यात भरून ठेवू, परंतु आता सध्या प्लेटीत काढून ठेवते. सुंठ पावडर कशी आपल्याला पुरणपोळीला पण आपण वापरतो. कोणत्याही गोड पदार्थात जर थोडीफार सुंठ पावडर वापरली तर पदार्थ चांगला होतो. आता ही सुंठ पावडर आपल्याला पुरणपोळी केली तरी त्यामध्ये घातला तरी पण चालतं, म्हणजे याने स्वाद पुरणपोळीचा पण वाढतो.
तर आता इथे मला बडीशेप पावडर पण करून घ्यायची आहे, ती पण थोडी मी जास्तच करून घेते, सगळी नाही करत पण थोडीशी जास्त करते. ती पण आपल्याला कधी अशी पटकनी उपयोगी येते. बडीशेपमध्ये काही आहे का बघायचं, नाही तर कधी कधी खडे काच असं काही पण या बडीशेपमध्ये निघत असतं, त्यामुळे अगदी स्वच्छ करूनच आपल्याला चांगली पाहूनच ही बारीक करायची. हे पहा, मस्त अशी बडीशेपची पण पावडर तयार झाली आपली. ती पण आपण एका प्लेटीमध्ये काढून ठेवू. म्हणजे काय होतं, थोडंसं गरम वाटल्यानंतर गरम होतो पदार्थ ना, कधी पण थंड केला की मगच आपल्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. चला आता ही पण काढून घेऊ. तर पहा आता आपल्याला घालायचं आहे तेलाचं मोहन. त्यासाठी आता तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. चांगले 2 मोठे चमचे तेल मी याच्यामध्ये घेतलं आहे. आता हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला पिठामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण सुंठ पावडर, बडीशेप पावडर सगळं काही यामध्ये घालून घेऊया. तर पहा आता मी इथे एक चमचा सुंठ पावडर घालून घेत आहे आणि त्यानंतर थोडीशी अशी बडीशेप पावडर. बडीशेप पावडरनी स्वाद अतिशय उत्तम येतो, त्यासाठी बडीशेप पावडर आपल्याला घालायची आहे आणि सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पण तापलंय, आता गॅस करूया बंद आणि हे सगळं आता यामध्ये आपल्याला हात नाही घालायचा, कारण हे अतिशय गरम आहे, आपला हात भाजू शकतो. त्यासाठी आपल्याला हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचंय. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं तेलाचं थंड झालं की मग आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं. का आता असं चांगलं सगळं पीठ असं चांगलं मिक्स झालं पाहिजे आपलं. बघा कुठं कुठं अजून पण तेल गरम आहे, हाताला भाजतंय थोडंसं, जरा जपून करायचं नाही तर हात भाजू शकतो आपला.
तर पहा आता आपलं तेलाचं मोहन जे घातलं होतं ते सगळं असं चांगलं असं मिक्स झालं आहे. आणि त्यानंतर आहे ना अशी एक ही तयार झाली पाहिजे मोठी, म्हणजे काय होतं आपली कापण्या एकदम खुसखुशीत होतात. एवढं मोहन आपल्याला घालायचं आहे आणि ते मोहन यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरमच आहे. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं हे गरम आहे का गार आहे, हे आपल्याला थंड करूनच यामध्ये घालायचं आहे. तर आता अजून थोडंसं गरम आहे हे, एवढी प्रोसिजर होईपर्यंत हे पाणी थोडंसं झालं आहे कोमट, परंतु अजून थंड होऊन देऊया एक 5 मिनिट आणि त्यानंतर मग यात घालूया. तर यामध्ये थोडी विलायची घालायची राहिली होती माझ्याकडून, वरतून मी आता याच्यात विलायची पावडर घालते आणि सगळं मिक्स करून घेते परत एकदा. चला आता तोपर्यंत आपलं पाणी पण थंड झालं आहे गुळाचं, ते पण घालून घेऊया. आता मस्त असं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आपल्याला हा गोळा जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही मळायचा. चपाती करतो त्या प्रमाणात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं अजून लागणार आहे, घालून घेऊया. हे गुळाचं पाणी नेहमी गाळून घ्यायचं, गुळामध्ये जर काही असेल तर ते गाळणीमध्ये राहून जाईल. हा मस्त असा आपला गोळा मळून घेतलाय मी. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, आपल्याला चपातीला लागतो त्या प्रमाणात हा गोळा मी मळून घेतलाय. आता हा आपल्याला जवळजवळ अर्धा तास भिजायला घालायचा आहे, भिजवून द्यायचा आणि त्यानंतर मग आपल्या कापण्या लाटायला घ्यायच्या. तर चला आता हा गोळा मस्त असा भिजवून देऊ आणि नंतर भेटू. मस्त असा झाकून ठेवायचा हा गोळा आपल्याला. गोळा झाकून ठेवला तोपर्यंत आता हे सगळं किचन मी जरा आवरून घेते, त्यानंतर मग कापण्या आपण लाटायला घेऊ एक अर्ध्या तासाने. तर पहा माझं किचन पण आवरून झालं आणि आपलं आता पीठ पण भिजलंय. मस्त असं किचन आवरून घेतलं, कारण कसं असतं जास्त जर कचरा किचनवर असला की आपल्याला काम करायला पण थोडंसं हे होत असतं. तर पहा आता इथं आपलं पीठ पण भिजलंय मस्त असं. आता घेऊया आपण लाटायला कापण्या. तर सगळ्यात आधी तेल तापायला ठेवू.
तेल तापतंय तोपर्यंत परत एकदा मीठ आपलं थोडं ते पीठ आपलं थोडंसं मऊ करून घेऊया. मस्त भिजलंय पीठ. आता आपल्याला चपातीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे, कारण ही आपल्याला थोडीशी कापणी जाड करायची आहे चपातीपेक्षा. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी करायची आहे. इथे घेतली मी खसखस, आपल्याला कापण्यासाठी लागते आहे खसखस, त्यामुळे इथं खसखस घेतली मी थोडीशी. तर पहा आपल्याला चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. आपल्याला थोडीशी जाड चपाती याची लाटायची आहे, म्हणजे आपल्या कापण्या खुसखुशीत राहतील. चला आता मस्तपैकी आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. याला जर तुम्हाला पीठ लावायची गरज लागली तर तुम्ही लावू शकता, पण मला सध्या काही गरज वाटत नाही आहे पीठ लावायची, त्याच्यामुळे मी काही लावलेलं नाही पीठ. याला पण गव्हाचंच पीठ लावायचं, दुसरं नाही कशाचं. थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन आपण लाटू शकतो, परंतु हा गुळामुळे ते चिटकत नाही आहे. अगदी मस्त अशी चपाती आपल्याला लाटता येते. ही चपाती आपल्याला जास्त पातळ पण नाही लाटायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची. त्या स्टेजला आल्यानंतर आपल्याला थोडीशी खसखस याच्यावरती घालून घ्यायची आहे. अशी मस्त अशी खसखस सगळीकडे पसरून घ्यायची आणि थोडंसं हलक्या हाताने परत एकदा आपल्याला लाटून घ्यायची, म्हणजे खसखस आपली बाहेर पडत नाही. त्या दुसऱ्या साईडने पण आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे आणि लाटून घ्यायची. पाहता आपल्या कापण्यांचा आकार मस्त येण्यासाठी आपल्याला असा चारी बाजूने थोडासा कट आणून घ्यायचा आहे, म्हणजे कापण्यांचा आकार आपल्या चांगला येतो. हे पहा असा. आणि त्यानंतर आता आपल्याला कापण्या ह्या कट करून घ्यायच्यात. आपण ह्या कापण्या कोणत्या पण आकारात कट करू शकतो.
हा मस्त अशी आपली कापणी तयार झाली. आपला तेल तापले की नाही थोडंसं आपण पाहूया. हा तेल आपलं तापलेलं आहे. गॅस आपला मध्यम आचेवर करायचा, जास्त फुल नाही ठेवायचा, नाही तर मग कापणी लगेच करपू शकते. आता ह्या स्टेजला आपल्याला कापणी तळून घ्यायची आहे. हो बाबा, ह्या बघ कापण्याचा असा आकार रंग बदलला की आपल्या कापण्या परफेक्ट झाल्या असं म्हणायचं. म्हणजे त्या आतून पण मस्त अशा तळल्या गेल्या. तर चला आता ह्या स्टेजला आपल्याला कापण्या काढून घ्यायच्यात. आणि जास्त जर आपण इथं त्याला तळल्या तर आपल्याला कडवट पण लागू शकतात, कारण गूळ आहे, गूळ जर झळकला तर तो कडवट लागतो. आता मस्त अशा आपल्या कापल्या याच्यात काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळ्या कापण्या आता करून घेऊया.
मेहरबानी.
जवळ. हो. बस.
बटनाला काय झालं कोणास ठाऊक.
कर बंद आता, जाऊ दे. पहा, अशा पद्धतीने माझ्या सगळ्या कापण्या मी तळून घेते. तर पहा, मस्त अशा आपल्या आता कापण्या तयार आहेत, रेडी येतं खाण्यासाठी. अगदी वरून कडक आणि आतून अशा खुसखुशीत. बापा, मस्त अशा आपल्या कापण्या झाल्यात. तर चला, आखाड स्पेशल कापण्या आपल्या रेडी येतं खाण्यासाठी. या सगळेजण खायला. तर पहा, मस्त अशा आपल्या आषाढ स्पेशल कापण्या रेडी झालेल्या आहेत. मस्त अशा खुसखुशीत आहेत. पहा, आता ह्या कापण्या स्वामींना नैवेद्य दाखवायचा, आपल्या देवघरात नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग खायला घ्यायच्या. तर चला, आता नैवेद्य दाखवून घेऊया आणि त्यानंतर मग खायला घेऊया कापण्या. हा पदार्थ अत्यंत जुना आणि पारंपरिक आहे. तर चला, आता सगळेच लोक आषाढ महिन्यात पहिले कापण्या बनवायचे, खायचे. मी पण बनवल्या. बऱ्याच दिवसातून आज कापण्या मी बनवल्या, परंतु खायला खूप छान झाल्या, मस्त झाल्या कापण्या. चला, आता स्वयंपाक करायचा आहे मला. चपाती भाजी, भाजी शिल्लक आहे थोडीशी, बघूया आता थोडी काहीतरी भाजी आणि भाकरी करायची आहे. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.